मुंबई येथील माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी मराठा क्रांती ठोक मोर्चानं आंदोलन केलंय. मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी यासाठी हे आंदोलन केलं गेलंय. या आंदोलनात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. तर मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांकडून घोषणाबाजी केली जातीये. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी हे आंदोलन आहे. तर आरक्षण मिळेपर्यंत सर्वपक्षीय नेत्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा इशारा देखील मराठा क्रांती ठोक मोर्चाकडून देण्यात आला आहे.
काय वेळ घेतली का, भेट देणार आहे का उद्धवजी?
पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही दोन चार दिवसा पहिले या ठिकाणी निवेदन दिलं आहे आणि मराठा क्रांती मराठा क्रांती ठोक मोर्चाची मागणी आहे सर्व पक्षीय नेत्यांनी तात्काळ मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं की नाही भेटावं म्हणून त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी जाहीर करावी म्हणून आम्ही आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि त्या आंदोलनाची सुरुवात उद्धव भेटायला पाहिजे. अशी जर उद्धव साहेबांनी जर भूमिका घेतली तर महाराष्ट्रातला मराठा समाज उद्धव साहेबांना पुन्हा या ठिकाणी मुख्यमंत्री करल, नसता एकही आमदार यांचा आम्ही निवडून येऊ देणार.
आरक्षण को हिंदी में बोलिए, हिंदी में.
ओबीसी समाजातल्या नेत्यांचं म्हणणं आहे की ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात येऊ नये.
ते नाही भेटले तर काय भूमिका असणार आहे? कालही जे मराठा समाजाचे
यार मेरा
सर सर ओबीसी
कार्यकर्ते आले त्यांची भेट झाली नाही.
नीचे लेना बूम नीचे ले, बूम नीचे ले,
नेत्यांचं म्हणणं आहे की ओबीसी कोट्यातून आरक्षण नको, स्वतंत्र आरक्षण.
आम्ही आम्ही का पाकिस्तानहून आलो का?
बूम नीचे ले बस.
अरे आम्ही पण महाराष्ट्रातलेच आहो ना, याच भूमीमध्ये जन्म घेतला ना आम्ही. काय ओबीसी बांधवांची मागणी म्हणजे काय? आमची मागणी आहे मराठा समाजाला या ठिकाणी टिकणारं आरक्षण आणि ओबीसी मधून आरक्षण.
यार सर कैसे दूं आप?
पण वेळोवेळी मुख्यमंत्री,
पण आज
बूम नीचे ले, बूम नीचे ले.
उपमुख्यमंत्री असं म्हणतायत की
भेटले नाही तर भूमिका काय पुढे?
तिथं
मेरा मोबाइल
आरक्षण
ठिय्या मांडून बसणार आहे आम्ही.
में दिख ही नहीं रहा है वीडियो.
ओबीसी आरक्षणाला
मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं जर उद्धव साहेबांनी जर आमची भेट नाकारली तर या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात करणार.
काल देखील मराठा कार्यकर्ते आले होते, त्यांची देखील भेट झाली नाही.
हिंदी.
आज काय सांगाल?
अहो ती तर सगळ्यात मोठी शोकांतिका आहे ना, म्हणजे मतदानाच्या वेळेस बरं का हे आमच्या दारामध्ये येतात आणि आज आम्हाला आज तुम्ही बघा साडेतीनशे मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या आहे. साडेतीनशे मराठा बांधवांनी आज मराठवाड्यात येऊन बघा तुम्ही, कितीतरी मराठा बांधवांवर गुन्हे दाखल आहे या मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करू राहिला आज महाराष्ट्रातला मराठा तरुण, आणि हे मस्तपैकी इकडे एसी मध्ये बसतात. त्याच्यामुळं उद्धव साहेबच नाही, शरद पवार साहेब असू द्या, मुख्यमंत्री असू द्या, दोन्ही उपमुख्यमंत्री असू द्या, या सगळ्यांनी तात्काळ मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून जाहीर करावं, सर्वपक्षीय बैठक लावा. कारण आज तुम्ही बघताय महाराष्ट्रातला मराठा आज रस्त्यावर उतरतोय आणि सगळे ते सगळे या मराठा आंदोलनाचा राजकीय फायद्यासाठी याचा उपयोग करून घेत आहे.
ओबीसी नेते मात्र म्हणतात की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणं अशक्य आहे आणि त्यासाठी त्यांचे आंदोलन देखील सुरू आहेत.
आरक्षण को लेकर
अहो, कोणते ओबीसी नेते बोटावर मोजणारे, ज्यांचं इलेक्शनमध्ये डिपॉझिट जप्त झालेले असे ओबीसी नेत्यांबद्दल बोलताय का तुम्ही? अरे महाराष्ट्रातला ओबीसी समाज आजही मराठा समाजाच्या बाजूने या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. आजही तुम्ही बघा, या दोन चार नेत्यांमुळं मराठा समाज आणि ओबीसी बांधवांचं भांडणं लावायचं काम जर कोणी करत असेल तर हे दोन चार ओबीसी नेते करताय.
आरक्षण को लेकर, अरे बस कीजिए ना, मराठी के लिए अभी.
केरे पाटील, आता या अगोदर या या अगोदर देखील तुमची आंदोलन झालेली होती, हे आंदोलन सुरू आहे. आणखीन कुठल्या कुठल्या नेत्यांना भेटणार आहे की उद्धव ठाकरेंपासून सुरुवात आहे?
ही उद्धव ठाकरे साहेबांपासून सुरुवात आहे. उद्या आमचं शरद पवार साहेबांच्या घरासमोर आंदोलन आहे. पहिले आम्ही विरोधी पक्ष घेणार, कारण मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक लावली होती तर मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण भेटावं म्हणून सर्वपक्षीय बैठक लावल्यानंतर एकही विरोधी पक्षातला नेता या ठिकाणी आला. म्हणजे यांना या आंदोलनाचा उपयोग फक्त आणि फक्त मतासाठी या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यामुळे इकडून आमची सुरुवात आहे. उद्या शरद पवार साहेब असतील, नंतर नाना पटोले साहेब आहे, नंतर दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सागर बंगला, त्याच्यानंतर अजितदादांचा, नंतर मुख्यमंत्र्यांचा आमचा शेवट त्या ठिकाणी आंदोलनात होणार आहे.
आरक्षण.